Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, किती दिवस तुम्ही असे नेहमी इतरांचाच विचार करत बसणार आहात? नेहमी स्वतःआधी इतरांसाठीच प्रार्थना तुम्ही करत राहणार आहात. इतरांच्या हितासाठी, इतरांचे दुःख, त्यांना होणारा त्रास तुम्हाला पाहवत नाही, म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी इतरांसोबत किती झगडणार आहात. पण ज्या व्यक्तीच्या काळजीपोटी तुम्ही इतरांशी झगडता त्या लोकांना तुमच्या काळजीची, तुमच्या मायेची किंमत आहे का हे पहिला पहा. उलट ज्यांच्या काळजीसाठी तुम्ही सर्वांसोबत वैर पत्करत आहात तेच लोक तुम्हालाच उलट दोष देत आहेत. या गोष्टीकडे लक्ष द्या. बाळा, आजपर्यंत तुमचे आयुष्य हे नेहमी इतरांसाठीच तुम्ही वाया घालवले आहे. सर्व जगाशी तुम्ही वैर पत्करले आहे, पण त्या बदल्यात तुम्हाला नेहमी फक्त अपमानच मिळालेला आहे. तुम्हालाच नेहमी दोषी ठरवले गेलेले आहे. तुमच्यावरच सर्वजण हसले, तुमचाच खेळ मांडला गेला. बाळा, आता तरी जागे व्हा. या लोकांसाठी लढणे, या लोकांसाठी जगणे, त्यांच्या सुखदुःखाचा विचार करणे सोडून द्या. आता स्वार्थी बना. आता तुमच्या स्वतःला महत्त्व द्या. आजपर्यंत इतरांना तुम्ही खूप महत्त्व देत राहिलेले आहात, स्वतःकडे नेहमी दुर्लक्ष केले. आज तुमची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती तुमच्या या अति काळजीच्या, तुमच्या या अति प्रेमाच्या मुळेच झालेली आहे हे लक्षात ठेवा.
ज्या लोकांना तुमच्या काळजीची, तुमच्या प्रेमाची तीळ मात्रही किंमत नाही, अशा लोकांसाठी जगणे पहिला सोडा. स्वार्थी बना. आता स्वतःसाठी जगा, स्वतःवर काम करा, स्वतःच्या स्वप्नांकडे लक्ष द्या. स्वतःची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी रात्रीचा दिवस करा आणि दिवसाची रात्र करा. तुमचा सर्व वेळ फक्त तुमच्या स्वतःवर खर्च करा. जोपर्यंत तुम्ही इतरांच्या भल्याचा, इतरांचा विचार करणे सोडून देणार नाही, तोपर्यंत तुम्ही नेहमी सर्वांपेक्षा मागेच राहणार. नेहमी तुम्ही दुःखीच राहणार. नेहमी तुमच्या वाट्याला फक्त अपमान, फक्त दोषच येणार. हे लक्ष बाळा, कधीच स्वतःला दोष देत बसू नकोस. आम्ही जाणतो की तुम्ही खूप साधे आहात, खूप भावनिक आहात. तुमच्या लोकांवर तुमचे खूप प्रेम आहे. त्यांना होणारा त्रास हा तुम्हाला पाहवत नाही आणि या प्रेमापोटीच, त्यांच्या काळजीपोटीच तुमच्या हातून या सर्व गोष्टी घडत आहेत. पण बाळा, इतकेही निस्वार्थी राहून या कलयुगात चालत नाही. हे कलयुग स्वार्थी माणसांनी भरलेले आहे. इथे जो काळजी करतो त्यालाच दोषी ठरवले जाते, हे लक्षात ठेवा. आजपर्यंत तुमच्या जीवनाची किती वर्षे तुम्ही नेहमी इतरांच्याच भल्यासाठी, त्यांच्या काळजीसाठी तुम्ही तुमची इतकी सारी वर्षे वेचलेली आहेत. पण तुमच्या हाती फक्त दोषच आला, तुम्हालाच अपराधी ठरवले गेले. आणि ज्या लोकांमुळे तुमच्या प्रिय व्यक्तींना त्रास होत होता, त्याच त्रास देणाऱ्या व्यक्तींना तुमचे प्रिय व्यक्ती हे जवळ करतात, त्यांना मानतात आणि तुम्हाला दोष देतात. यालाच कलयुग म्हणतात, हे लक्षात ठेवा. बाळा, आजपर्यंत जी चूक तुम्ही पुन्हा पुन्हा करत आलेला आहात ती चूक करणे पहिला तुम्ही सोडून द्या. कोणीच तुमचे नाही हे लक्षात ठेवा. इथे पैसा, पदप्रतिष्ठा ही महत्त्वाची आहे.
ज्यांच्याजवळ पैसा असतो मग ती व्यक्ती कितीही का कपटी असेना, वाईट असेना, तिचाच सन्मान केला जातो, तिचाच आदर केला जातो, हे विसरू नका. त्यामुळे तू देखील आता स्वार्थी बन, सर्वांचा विचार करणे सोडून दे. कधीच स्वतःला दोष देत बसू नकोस. बाकीच्या लोकांना जरी तुझ्या चांगुलपणाकडे, तुझ्या साफ नीतीकडे दुर्लक्ष केलेले असले तरी तुझी ही आई सर्व काही पाहत आहे. तुझ्या मनात कोणतीच खोट नव्हती. पूर्ण निस्वार्थी मनाने तुम्ही तुमची कर्तव्ये पार पाडत आलेला आहात हे आम्ही पाहत आहोत. पण बाळा, आता स्वतःकडे लक्ष दे, कारण तुझा होत असलेला सारखा सारखा अपमान आम्हाला पाहवत नाही. जेव्हा माझे बाळ दुःखी होते तेव्हा आम्ही देखील दुःखी होत असतो. आता तुला स्वतःसाठी जगायचे आहे, तुला खूप मोठे बनायचे आहे. जोपर्यंत तू आता स्वार्थी बनणार नाहीस, या मायेच्या जाळ्यापासून मनाने लांब जाणार नाहीस, तोपर्यंत तुम्ही मोठे कसे काय बनणार, स्वतःचे अस्तित्व कसे काय बनव. बाळा, तू तुझ्या या आईच्या या मतांशी जर खरंच मनापासून सहमत असशील तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, जेव्हा तुम्ही स्वतःचे मोठे नाव कमवाल, जेव्हा तुम्ही पैसे कमवाल, तेव्हा जे लोक तुम्हाला नावे ठेवत होते, तुम्हाला दोष देत होते, तेच लोक तुमच्या पायाशी येतील. जेव्हा तुम्ही इतरांकडे दुर्लक्ष करून स्वतःकडे लक्ष द्यायला चालू कराल तेव्हाच तुमच्याकडे इतरजण लक्ष द्यायला चालू करतील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आता तुझ्या जीवनाची इतकी मोठी वर्षे तुम्ही इतरांसाठी वाया घालवलेली आहेत. होय, ती तुम्ही वायाच घालवलेली आहेत. पण आता उरलेली वर्षे फक्त स्वतःसाठी, स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या स्वप्नांसाठी वेचा. तेव्हाच हे जग तुमच्याकडे लक्ष द्यायला चालू करेल. तेव्हाच कोणीच तुम्हाला बिनकामाचा रिकामटेकडा म्हणणार नाही.
तुमच्या वेळेची तुम्ही किंमत जाणा. तुमचा मोलाचा वेळ नेहमी तुम्ही इतरांसाठी दिलेला आहे आणि स्वतःचे खूप मोठे नुकसान करून घेतलेले आहे. पण त्या गोष्टींची कदर कोणालाच नाही. तुम्ही तुमच्या वेळेची किंमत केलेली नाही म्हणून इतरांनी तुमची किंमत केली नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आता तरी तुमची होणारी ही खूप मोठी चूक तुम्ही लवकरच सुधारा, आजपासूनच सुधारा. तुमच्या प्रत्येक वेळेची, तुमच्या प्रत्येक सेकंदाची किंमत जाणा. वेळेचे नियोजन आणि त्या वेळापत्रकाप्रमाणे काटेकोरपणे त्या वेळेचे पालन करा. तुम्हाला आम्ही प्रत्येक क्षणी पाहत आहोत हे लक्षात ठेवा. तुमच्या जीवनाचे आम्ही सारथी आहोत. कोण किती मेहनत करत आहे, कोण कसे कर्म करत आहे हे आम्ही पाहत असतो. जो मेहनत करतो, जो खूप कष्ट करतो त्याच्याच बाजूने न्याय हा होत असतो, त्याचाच विजय होतो. आम्ही देखील त्यांची साथ देतो. त्यामुळे तुम्ही जर मेहनत केली नाही, तुमचा वेळ वाया घाल, तर जी व्यक्ती खरंच मेहनती आहे त्या व्यक्तीलाच पुढे जाण्याची संधी मिळणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. आमचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. त्यामुळे वेळीच चुका सुधारा, नाहीतर अशीच अपमानाने भरलेले जीवन तुम्हाला जगावे लागेल. या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. बाळा, आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझे सर्व भलेच व्हावे. तुझ्या काळजीपोटीच आम्ही तुला या सर्व सूचना करत आहोत. त्यामुळे आमच्या काळजीकडे तू असे दुर्लक्ष करू नकोस. तुझे सर्व चांगलेच व्हावे आणि तुला सर्वात उत्तमोत्तम उत्तमच मिळावे हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे बाळा, आता तुझ्या कामाकडे लक्ष दे. खूप मेहनत कर, मनापासून प्रयत्न कर. विजय तुझा नक्कीच होणार. तुझे स्वप्न लवकरच पूर्ण होणार. तुला देखील मानसन्मानाचे, सुख शांती समाधानाचे आयुष्य मिळणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.